खोतवाडीत तीनपत्ती जुगार अड्ड्यावर छापा, सात आरोपी अटकेत, साडेतीन लाखाचा मुद्देमाल जप्त. पोलीस ठाण्याच्या पथकानं शहापूर हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी गौरीशंकर नगर परिसरात छापा टाकत सुरू असलेल्या तीन पत्तेच्या जुगार खेळावर कारवाई केली. यावेळी पोलिसांनी सात आरोपींना ताब्यात घेत रोख रक्कम, मोबाईल व दुचाकीसह 3,45,850 किमतीचा मुद्देमाल जप्त केला. मिळालेल्या माहितीनुसार 24 जुलै रोजी रात्री 2 वाजून 10 मिनिटाच्या सुमारास खोतवाडी गावातील शिंदे गल्लीमधील एका घरात संशयितरित्या जुगार सुरू असल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी कारवाई केली. या ठिकाणी पोलीस कर्मचारी अयुब अब्दुल रहमान गडकरी यांच्या फिर्यादीवरून पुढील तपास सुरू आहे. ताब्यात घेतलेले आरोपी पुढील प्रमाणे आहेत: गोविंद मनोहर कांबळे वय 51, राहुल महादेव शेळके वय 40, वैजनाथ दादाराव साळुंखे वय 53, आशिष प्रकाश वाकरे वय 33, नारायण वैजनाथ साळुंखे वय 33, सिद्धार्थ विराज गागडे वय 33, तात्या शंकर साळुंखे वय 54. सर्व आरोपी गौरीशंकर नगर, खोतवाडी, तालुका हातकणंगले येथील रहिवासी आहेत. जप्त मुद्देमालात पुढील वस्तूंचा समावेश आहे: 6,350 रुपये रोख रक्कम, 1,04,500 रुपये किमतीचे पाच मोबाईल हँडसेट, 2,35,000 किमतीच्या चार मोटरसायकली. एकूण अंदाजे जप्त मुद्देमाल 3,45,850. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर करीत आहेत. विशाल क्रांती वृत्तसेवा, हातकणंगले.